वदनी कवण घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे ज्ञानीचे यज्ञकर्म. नाशिक शहर हे चोखंदळ खाण्यासाठी ओळखलं जातं. नाशिकची खाद्य संस्कृती महाराष्ट्रात परिचित आहे. अनेक नामांकित हॉटेल आणि खानावळी आपल्याला पाहायला मिळतात. आज नाशिकमध्ये गावकरी वडेवाल्याची भर पडली आहे. गावकरी वडेवालाच्या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ शुक्रवार बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथील एस के मॉल, श्रद्धा पेट्रोल पंपाशेजारी, कॉलेज रोड, नाशिक या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता भव्य उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापत संपन्न झाला. या गावकरी वडेवाल्याची सुरुवात रोशन निमसे, सनी निमसे, सुनील डोखळे आणि गावकरी ग्रुप नाशिक यांनी नव्या व्यवसायाची सुरुवात इवलेसे रोप लावत करत हे रोप पुढे विस्तारत जाऊन गावकरी वडेवाल्याचा मोठा बहारदार वृक्ष हो अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने गावकरी वडेवाल्याच्या या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. यावेळी जगदीश गोडसे, चेतन शेलार, निलेश शेलार, डॉक्टर जयेंद्र थविल, श्याम थविल आणि जुन्नर पेरवान उपस्थित होते. या गावकरी वडेवाल्याच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी मान्यवरांनी संचालकांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक रोशन निमसे आणि उपस्थितांनी दिली.
आमचे मित्र आमचे मित्र रोशन निमसे यांनी आज, तरुण व्यावसायिक यांनी आज गावकरी वडेवाले म्हणून जो व्यवसाय सुरू केला आहे कॉलेज रोड परिसरात, यांच्या वड्याची क्वालिटी ही अतिउत्तम असून सर्व नाशिककरांनी कॉलेज रोडच्या परिसरात सर्व सांगायचं पण ठरलं तर वडापाव लवकर कुठे उपलब्ध होत नाही, पण इथे यांनी वडापाव उपलब्ध करून दिला आणि अतिशय सुंदर अशी चव आहे गावकरी वडेवाले. सर्वांनी कॉलेज रोडला कधी आलात तर इथे गावकरी वडेवाल्याला आवश्यक भेट द्या. खूप चांगली स्वादिष्ट चव आहे, उत्तम आहे. लवकर या आणि वड्याची मजा घ्या.
नमस्कार नाशिककर, मी रोशन वसंतराव निमसे. आज अ, खास ग्राहकांच्या आग्रहास्तव अ, कॉलेज रोड येथे शाखा क्रमांक दोन ओपन करण्यात आलेली आहे. आपल्या सेवा ती चालू करण्यात आलेली आहे. आपल्याकडे वडापाव तसेच स्नॅक्स बँकेसाठी इतर कॉर्पोरेट स्टाफसाठी आपल्याकडे बऱ्यापैकी अवेलेबल आहे. एकदा व्हिजिट करा, चव घ्या आणि नक्की सांगा.
नमस्कार सर, मी विकी पाटील, रो रोशन पाटीलच्या यांच्याकडे असतो मी आणि कॉलेज रोड येथे आपण अ, वडापाव आणि सँडविच, ब्रेड बटर हे असं सर्व चालू केलेलं आहे. तरी तुम्ही नक्की भेट द्या आमच्यासाठी.
आमचे सनी भाऊ निमसे आणि रोशन भाऊ निमसे यांनी गावकरी वडापाव चालू केलेला आहे. श्रद्धा पेट्रोल पंप याच्या बाजूला आपलं शॉप चालू झालेलं आहे. आम्ही पण इथं भेट दिली, तुम्ही पण नक्कीच भेट द्या. चव एक नंबर आहे आणि दहा रुपयालाच वडापाव आहे फक्त. Thank you.
यांनी आज कॉलेज रोड परिसरात जे रोशनजी निमसे आहे, यांनी जो आज एक उत्कृष्ट असा बिझनेस चालू केलेला आहे, त्यासाठी सर्वप्रथम त्यांना आम्ही एक अ, शुभेच्छा देऊ शकतो आणि येणाऱ्या भविष्यात त्यांच्यासाठी इथं खूप काही उज्ज्वल, काही भविष्यासाठी खूप काही चांगलं घडो, ही आमच्या सर्व युवकांतर्फे त्यांना एक खूप मोठी भावना राहील. रोशन निमसे असे अनेक युवा पिढी आहे की ज्यांनी असे छोटे छोटे बिझनेस टाकू आणि चांगलं काहीतरी कल्याण हो, त्याची सर्वांना शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.